नाही तुमचे नाही आमचे, सद्गुरू हे साऱ्यांचे. चला चरणी मस्तक ठेवूनी दर्शन घेऊया श्री सद्गुरू बाळूमामांचे.
देव माझा बाळूमामा, बाळूमामा.
बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
न चांग भलं. मामा नमस्कार.
नमस्कार.
मामा आपलं नाव काय?
बाळू बोते, बाळू यल्लाप्पा बोते,
मोठ्यानं सांगा. बरं, आपलं गाव?
हुन्नरगी.
आता वय किती आहे मामा?
आत्ता त्र्याहत्तर.
आता तुम्ही बाळूमामांच्या सानिध्यात किती वर्ष होता?
बाळूमामाच्या सानेच बारा वर्षे.
बारा वर्ष होता. मग मामा आता तुम्ही मामांच्याबरोबर एवढं होता, मग मामांना असं देव बिव भेटायला आलं कधी तुम्हाला अनुभवाला आलं की नाही?
ते ते अदुगरच सगळं.
मग ते तुम्हाला कधी तुमच्या बघण्यात आलं नव्हतं?
ए नाही नाही आमच्या बघ
हां, मग तुमच्या बघण्यात असं कधी बकरी म्हणजे बकऱ्यांना त्रास व्हायला आहे किंवा हे त्यावेळेला मामाने म्हणजे कुणाला मांत्रिकाला बोलवून उतारा वगैरे केला असं काय?
ते केल्यात की ते ब ब बुंदूरचे केल्यात.
मग तसं काय सांगा की आम्हाला जरा. मग ते सांगा की काय.
बुंदूरचे लोक ते मंत्रिक असणार, ते म्हातारी होती निंगाव म्हातारी म्हणून, काय तिचं नाव निंगावा.
हां. हां. बर. हां. बर. बर.
हे निंगे काय झालं बकऱ्याने बघ काय रगाचं व बुंदूरचं.
हां, मग ते कुठं बुदनूरला असायचे? बर.
मग बोलवून घेतल्यावर पैसेच मागणार हो, ते काढून देणार किती मागते आहे तेवढं.
बर. बर बर बर.
आणि त्याचं एकदम काय झालं, शंभर गायरं चोर केलं त्या निंगाव म्हातारीचं.
हां. कुणाच्या त्या निंगवाच्या? बर बर. हां.
बोंबलतच आली की मामा माझी असं झालंय रडाली.
मामा मामांच्याकडं. हां.
म्हणलं काय करू निंगे म्हटलो मी, काय करू म्हणलं असंच जोर त्या बकऱ्याचं चालता तो एकटा लकापा म्हणून बेरडाचा होता.
बर बर. हां. हां. मग? हां, बर. हां. बर बर.
ए लक्या इकडे ये म्हणला, माझ्या उजी रे इकडे ये म्हणला.
हां. हां. हां.
ये गायरे कोण नेलेच रे?
बर.
मग मामा पुढे तो खरंच बोलला, मीच नेलोय म्हटला.
हां. बर बर बर.
मग किती राहिले ते मला माहीत नाही, मी नेलो आणि मारलो, मी आलोय.
माहीत. बर बर. हां.
किती केल्यात आणि काय केल्यात मला माहीत नाही, तुझी बकऱ्या करता आलोय का त्यालाही माहीत होतो, ह्याच्याजवळ गेल्याशिवाय हे दाखत नाही हे माहीतच होतं.
बरोबर बरोबर. बरोबर. जा माहीत. बरोबर बरोबर.
काय बकऱ्या काला महिनाभर असणार ते मा माझ्याबरोबरच होतं ते सांगणार हो.
हां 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 हां. बर. हां हां.
मग ह्याचं चोरलो तर मीच म्हणणार, मला बी सांगणार.
बर बर बर.
मग ते मामा म्हणला चोरलाच किती राहील, मग ते दे जा, देऊन ये आणि ये जा.
हां. हां. बर.
मग गेला येऊ ते संग.
बर. हां.
मग होती की एक पन्नास साठ भर होती, चाळीस भर घे तिकडे इकडे केलं तर तिने दिलं की.
बर. बर बर. हां हां.
मग पैसे नाही की म्हणतो म्हणतो हं म्हणजे ते पैसे किती नेल्यास तेवढं गेलं काय ते माझं मला आलं.
हां. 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 बरोबर. हां.
आता काय म्हटलं म्हणून हाय तेवढं घेऊन जा.
जा बरोबर.
आता सीताब कारभारी आहे, त्याचा काका होता चेंडक्या म्हणून, तो लई मांत्रिक भोपडता, मामाचं जर भांडण लागणार म्हणून.
हां. बर बर. बर. बर बर.
ते मी आम्ही बघितला नाही त्याला.
हां हां.
दुर्गाप म्हाताऱ्याला बघितला.
हां, दुर्गाप्पा मामा.
हा, दुर्गाप मामाला का तेव्हा आणि मी मेंढरं बी राखलाव, शेरडं राखलाव.
बर बर. हां. होय. बर.
काय दुर्ग्या ये रे, असून दे, देव ये.
बर. हां.
ते कशाला वा- आलो की मामा जरा काम कर हाय, जरा करतो आणि येतो.
हां. बर.
चिमूट काढायचं, ते काय बघा, पायात आहे काय बघायचं, हे कामच करणार.
हां. बर.
देवाला येणार नाही लवकर, मग ते देव बोलवणार त्याला.
बर. बर बर.
आणि तसं लोकं होती ती, हां, त्यांना दिला बी.
बरोबर. बरोबर.
मामा फुकट कोणाला नाही असं का नाही, काय दिलाय बी.
बरोबर. बरोबर. बरोबर.
हां, मग चेंडक्याचं त्याचं लागणार काय, डोंगरानं दगड आणला होता म्हणा तो तो चेंडकापा.
बर. हां. कोण? चंदकप्पा. हां, चंदकप्पा मांत्रिक, बरोबर की.
हां, मंत्री मांत्रिक, ए तू मोठा आहेस रे, मी काय तेवढं आम्हाला येणार नाही, तूच मोठा म्हटला.
हां हां. बर.
मी दाखवलं नाही खरे.
हां हां. बरोबर.
चेंडकापाला हे नव्हतं, पोरं पोरं करता ह्याला आडवं लावला, मला पोरं द्यायला पाहिजे.
हां. पोरगं नव्हतं. बरोबर की. हां, म्हणजे चंदकप्पा मामांच्या जवळ पोरं मागायला लागला. हां.
हां, मामाजवळ पोरगं मागायला, पोरगं देतो खरं सांगतो ऐक रांडाच्या, काय हे त्रास कोणाला द्यायचं नाही.
मग? हां. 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 बरोबर.
एक एक पोरगं तुझं एक माझं असं म्हटला, दोन देतो, एक तुझं आणि एक माझं.
बरं. हां. म्हणजे दोन देतो, दोन पोरं देतो. हां. बरं. मग?
मग हो म्हटला, दोन बोरं झालीच की झाली.
बरं. हां.
एक पोरगं आमच्या धनगराचं कुठं जर वालगाला जातात की ढोर घेऊन, हां, ते पोराला नाच पडलं तर मग ते जाणारच हो.
हां. हां, बरोबर बरोबर की. हां हां. बरोबर. बरोबर बरोबर.
मग कुठं गाणी होतं म्हणे काय, मग ते गाण्याला ते पोरगं जातो म्हणलं, ते सोडलाच नाही.
हां हां. बरं. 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 मग?
त्या दिवशी कोणत्या दिवशी सोडला नाही, त्या दिवशी गळफास घालून मेलं ते पोरगं.
पोरगं?
हां, मग हे सांगितलंच आहे काय, एक तुझं एक माझं.
अरे बापरे! हां, हो, एक तुझं एक माझं, बरोबर. हां.
<coughs> फौजर आलं म्हणे काय, फौजर आल्यावर
बरं. हां. हां.
त्याला विचारलं, हे तर गळफास घालून घेतलं, काय त्रास देत आहे काय त्रास, हे बघा बाबा म्हणला, मला पोरं नव्हती काय, मी बाळधनगर असा होता, असं असं आमच्या गावात आलता.
हां. बरं. हं, हं. हां. बरं. हां. बरोबर की. हां. बरं.
त्याला विचारताना एक तुझं एक माझं म्हणतात.
माझं, बरोबर.
आता त्याचं तो घेऊन गेला, मी काय करू म्हणताना त्याला फ्रीज सोडूनच दिलं त्याने.
बरोबर, बरोबर. बरोबर.
काय ह्याचंच खेळ हो सगळा, ह्याचं मामाचा खेळ, मामाचा खेळ.
होय, बरोबर की. मामाचा खेळ, तोच मामाचा खेळ. बरोबर.
आता बापू मुसलमान होता, तो अंदागर बेचाळीस बंडकी केल्याला, बेचाळीस केसीत, हां हुन्नर घेत बेचाळीस केसीत करत तो तिथं असणार
हां. बरोबर. बेचाळीस केसेस तुमच्या हुन्नरकीचच. बरोबर. हां. मामांच्या इथं सेवेला.
सेवा का त्याला माहीतच घेतली एक सांगितलं तर त्याला, तू तिथं गेल्याशिवाय तुला यातनं उरत नाही, तिथले आमची लोकं सांगितली म्हणताना तो तिथे गेला.
बरोबर. हां. हां. बरोबर. बरोबर, बरोबर. बकऱ्या, बरोबर. <clears throat>
काय असं ते मामाचं काम होतं.
हां.
मग ते बापूला माहीतच नाही ते.
हां, हां.
बाप्या कुठं जातो रांडा सेरा, मग कवा लावून देणार, जा म्हणणार आज, आज जायचं उद्या यायचं.
हां. हां. बरं. उद्या यायचं म्हणजे लगेच यायचं.
एक वस्ती बायको बोंबलाली या, जा म्हणा, असं डायरेक्ट सांगणार हो.
एक वस्ती करून यायचं. बरं, बरं. बरोबर, बरोबर.
ते बी सगळं सांगणारच खरं.
हां.
राव जावा दोन दोनशे रुपये त्या टायमाला टाकणार हो.
मामा.
बोकाचं पैसे होतं त्या टायमाला दोनशे जायला, पैसे असं खडखडीत येणार पाकिटमध्ये.
बरोबर. मामांच्या.
हां काय हो बघितलं की एकदम काय झालं, गलगल्याच होती बकरी, एकाच होतं, हे तीन चारशे माणूस आले रुकड, एकाच होती.
तुम्ही बघितलं काय? बरं. कधी? हां. बरं. हां. कधी? एकादस एकादस होती. बरं.
एकाचला रुकडी माणगावचे लोक तीन चारशे आले, तीन चारशे आले.
हां. हां.
आम्ही आंघोळ घालायला होता.
हां, हां.
डॉक्टर होता ग गरुड, हां गरुड डॉक्टर.
हां, घरात डॉक्टर. हां, हां.
ए राम्या काय करला, काय आता तुम्हाला आंघोळ घालायचं आहे, तयार झाले झाले.
हां. बरं. हां, हां.
त्या आला मुंडा बिंडा काढला, दगडा आत आला आणि दगडावर राहून काय म्हणला, त्या डॉक्टरला बोलव,
हां. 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 बरं.
गरुडला बोलवू लागे रामा, जाऊन बोलवून आणला.
हां, हां. बरं.
डॉक्टर त्यात बटवा मुंडा आहे, त्यात ब पाकिट आहे, घे आणि त्या लोकाला पुड्या बांधायच, किती बांधायचे, तीन चारशे बांधायचे, हां मग दे जा बटरा दे, पैसे दे त्यांना मी,
बरं. बरं. हां. हां, हां. बरोबर. बरं. हां. बरं.
असं म्हटला.
हां.
मग पैसे ह्यो बघायला गेला हो, एक पैसा बी नाही त्यात, मोकळंच पाकिटच पैसेच नाही.
हां. पाकिटात पैसे नाहीत. प पैसे नाहीत पाकिटात? बरं. मग?
मग पाकिट घेऊन आले की डोळ्यातनं पाणी टाकतच आला डॉक्टर.
हां, हां. हां.
मी उभा राहून पाणी घालत होतो, मामा दगडानं घासत होता, मी घासत होतो, मामा घालत होता.
बरं. बरं.
मी जरा बघितलो जरा, आले की रडत, मी हसालो.
हां. हां.
मामा बसून म्हणतात, बाळ्या का हसायला रे?
म्हणजे मामा अंघोळ करालते, तुम्ही अंघोळ घालालता.
हां हां आंघोळ घालतो, दगडानं घासायला तो अंग अंग पाय दगडानं घासायचं, साबण नाही काय नाही, हे बेतानं सगळ्या हाडू काही सगळं कुठं लागल असं म्हणणार
हां, हां. बरं. हां. बरं. बरोबर. काय नाही. बरं. <chuckles> बरं. मामा म्हणत होते? बरं.
मला.
हां.
मग गरुड आलं, का आलाय विचार रामा,
हां. हां.
का आलाय साहेब?
हां. हां.
बेतानं म्हटलं यात पैसे नाही रे पाकिटात.
हां.
काय म्हणतोय रे, पाकिटात पैसे नाही म्हणा.
हां.
आम्ही काय डायरेक्ट सांगणार, आम्ही भिणार नाही, पैसे नाहीत म्हणजे.
ब बरोबर की. होय. हां.
अरे रांड तुझ्या आईला लावला हजार शिवा दिला त्या डॉक्टरला, ते रडालं आणि गडान मुंडकीचे म्हणला, माझं जगात अब्रू काढतो रांडाचे म्हणला, काय नाही बंडलच काढून टाकाला, एक रुपये धरून सगळं बंडल टाकला.
बरं. <chuckles> बरोबर. हां. अरे बापरे! आई शप्पथ!
टाचणी खाड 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 वाजणार, त्यात मावतील मग कुठलं येत असतील.
अरे बाप! हां. शक्य आहे का? हां.
टाकला उंडगीच्या चादरानं गोळा करून घे, पाक पाकिटं गावत्या रांडाच्या.
हां. आई शप्पथ! I, I.
म्हटलं चादर घेऊन आलं ते, गोळा करून घेतलं गेलं.
हां. बरं.
टाचणी निघाना. मला म्हटला तू जा ते धनगरजवळ एक टाचणी माग घे, अडचो अडचो का मागून घे, ते टाचणी काढ आणि दे त्याला.
हां. म्हणजे पाकीट टाच हां. म्हणजे बंडलची टाचणी निघेना.
हां, बंडल निघाला एवढं होतं कडकडी.
अरे वाह! कडक, कडक.
हां, मग ते दिलं दिला ए आणि शिवाच खायला आंघोळ करून घातला, धोतर नेसला, तंबूजवळ गेला, बसला.
हां. हां, हां. बरं. हां. हां, हां. हां.
ए हुंडी ते गोळा करून घेऊन आले की ठेवलं.
बरं. हां.
ए तुझ्या आईला लावायला गाडाव म्हणला, ते चादरमध्ये गावत्याचं काय ट्रंकात गावत्यात, एक हे फडकं घे बांध त्यात आणि त्या ट्रंकामध्ये टाक, तुझ्या आईला तो तू बुद्ध कवा येणार रे उंडगीच्या म्हणणार.
हां. हां. बरं. बरं. अरे वाह!
असंच त्या डॉक्टरला सात बायका, सात बायका, त्याला शिवाच देणार.
हां. आई सात? अरे वाह! बरं. हां.
तुला किती करायचं आहे उंडगीच्या म्हणणार, तुझ्या आईला काय जनावर आहे रांडाच्या.
बरं. हां.
मामा काय करू, नशिबातच आहे तर काय करू म्हणून.
<chuckles> बरोबर, बरोबर.
शेवट लाटला ते किरुची करून घेतला, तिला पोर झाली.
हां. बरोबर.
लाटला तर मामा म्हणला बघा तुमच्या घरचाच आहे काय म्हणताना ते मग त्याला पोर झाली.
हां. बरोबर. बरोबर. अरे बापरे!
असं तो खाटकी एक होता ते कोल्हापूरचा, त्याचं नाव कायच आहे हो.
हां. कुठला? बरं. हां, हां.
ते बी मामा मामा येणार, त्याची पोरं बी त्याला बी झाले.
हां.
ते राऊंडात एक नंबर आली, त्याच वर आणला मामा.
बरं.
हां हां, ते कसली राऊंड आहेत की ते दिल्लीला काय कुठं पुण्यात, हां त्या घोडा राऊंडात ते एक नंबर आलं, ते त्यातच पुढं गेलं ते पोरगं.
म्हणजे गाडीच्या राऊंड राऊंडात हां? हां, हां, हां. बरं. हां, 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 हां. बरोबर, बरोबर. ते रेसमध्ये रेसमध्ये.
हां, त्याला आशीर्वाद दिलता मामा.
हां. बरं, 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 बरं. कोल्हापूरचा.
हां, कोल्हापूरचा.
हां, हां, हां.
त्याचं खाटकीचं ना, खाटकी होता तो खाटक्याचा.
हां. बरोबर.
ते अजून कुठं तर आहेच पोरं.
हां, हां.
हं.
देव माझा बाळू मामा.